अजिंक्य सार्वजनिक सेवा मंडळाच्या वतीने रक्तदान शिबीर. माजी नगरसेवक धनंजय गावडे यांची सदिच्छा भेट. नालासोपारा समेळगाव येथील अजिंक्य सार्वजनिक सेवा मंडळाच्या वतीने व कैलासवासी रोहन प्रवीण खेडेकर यांच्या स्मृती प्रित्यर्थ मंडळाच्या वतीने रक्तदान शिबीर व आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरास माजी नगरसेवक धनंजय गावडे व महिला शहरप्रमुख रुचिता नाईक यांनी भेट देऊन रक्तदात्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. केवळ गणेशोत्सवात नव्हे, तर वर्षभर कार्यरत असणारे मंडळ ही ओळख अजिंक्य मंडळाने जोपासली आहे. अजिंक्य सार्वजनिक सेवा मंडळाचे यंदा 25व्या सुवर्णमहोत्सवी वर्षात पदार्पण करत आहे. गणेशोत्सव नवरात्र उत्सवाबरोबरच सामाजिक क्षेत्रात आपला वेगळा ठसा या मंडळाने उमटवला आहे. अजिंक्य सार्वजनिक सेवा मंडळ हे सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रात विविध उपक्रम राबवत असते. मंडळ दरवर्षी जमेल ती रक्कम सामाजिक उपक्रमांसाठी देते. मिळालेल्या रकमेतून समाजोपयोगी कार्य हे अजिंक्य मंडळ करत असते. परिसरातील नागरिकांसाठी आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, हेल्थ तपासणी शिबिर, आधार कार्ड शिबिर आदी कार्यक्रम मंडळ राबवत असते. अजिंक्य सार्वजनिक मंडळाचे नावलौकिक दिवसेंदिवस वाढत असून सर्व स्तरावर कौतुक व्हावे हीच सदिच्छा व शुभेच्छा माजी नगरसेवक धनंजय गावडे व महिला शहर प्रमुख रुचिता नाईक यांच्या वतीने देण्यात आले. यावेळी मंडळाचे रुपेश चव्हाण, तुषार नेवरेकर, सचिन मोरे व मंडळाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.